मुंबईतल्या जोगेश्वरी भागातल्या इमारतीला आग लागलेली होती आणि जोगेश्वरी पश्चिमेकडील बेहरामबाग या ठिकाणी इमारतीला ही आग लागली आहे. J N S business सेंटरच्या इमारतीला ही मोठी आग लागलेली आहे. अग्निशामक दलाकडून सध्या आग विझवण्याचे प्रयत्न केले जात आहेत, मात्र इमारतीमध्ये अजूनही काही लोक अडकल्याची भीती वर्तवली जाते. जोगेश्वरीमधली आपण दृश्य बघतोय, अचानक ही आग लागलेली आणि मोठ्या प्रमाणात ही आग पसरल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. वरचे जे काही तीन ते चार मजले आहेत ते पूर्णपणे आगीच्या भक्ष्यस्थानी आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. जोगेश्वरीमध्ये ही इमारत आहे, आजूबाजूला सुद्धा आपण बघतोय रहिवासी वस्ती आपल्याला बघायला मिळते. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे, मात्र ही आग मोठ्या प्रमाणात पसरली आणि जे काही वरचे जवळपास तीन मजले आहेत त्याला आग लागल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. अजून सुद्धा काही लोक अडकल्याची भीती खरं तर वर्तवली जाते, मात्र अग्निशामक दल लगेचच या ठिकाणी दाखल झाले आणि आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहेत. या इमारतीच्या उंचीमुळे आग विझवण्यास थोडासा वेळ होतोय किंवा काही अडचणींचा सामना करावा लागतोय, मात्र अग्निशामक दलाकडून शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. या दरम्यान या इमारतीमधून धुराचे मोठे लोट खरं तर बघायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात ही आग पसरलेली आहे. आतमध्ये सुद्धा इमारतीच्या आतमध्ये मोठ्या प्रमाणात ही आग पसरल्यामुळे वरच्या चारही मजल्यांना याचा फटका बसल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तर दुसरी दृश्य आपण बघतो ज्या ठिकाणी सगळ्यात वरच्या मजल्यावरती अजून सुद्धा काही नागरिक अडकल्याचं सांगितलं जात आहे, तशी दृश्य समोर येत आहेत. त्यामुळे बचाव कार्य सुद्धा वेगाने सुरू आहे. जोगेश्वरीमधली आपण ही सगळी दृश्य बघतोय, मोठ्या प्रमाणात आग आहे ती आता पसरताना आपल्याला बघायला मिळते. J N S business सेंटरच्या इमारतीला ही आग लागल्याची माहिती समोर येते. अग्निशामक दलाकडून आग विझवण्याचे सगळे प्रयत्न सध्या सुरू आहेत. या इमारतीमध्ये अजून सुद्धा काही लोक अडकल्याची भीती सध्या वर्तवली जाते. मुंबईमधल्या जोगेश्वरीमधली आपण ही दृश्य बघतोय. अजित मांढरे आपल्याला या संदर्भातली अधिकची माहिती देतात. अजित, खरं तर ही आग नेमकी लागली कशामुळे आणि कशा पद्धतीने आता ही आग विझवण्याचं काम सध्या सुरू आहे?
म्हणजे आगीचं कारण अद्याप स्पष्ट आहे, आग कशामुळे लागली. दिवाळीचा सण आहे, त्याच पद्धतीनं ऑक्टोबर हिट आहे आणि आतमध्ये अंतर्गत काही जर तांत्रिक अडचणी झाल्या असतील किंवा बऱ्याच ठिकाणी जे असतं की वायरिंग जे असतात, इलेक्ट्रिक वायर जे असतात, त्याच्यामुळे आग लागण्याची शक्यता असते अशा सगळ्या इमारतींमध्ये किंवा अशा कॉम्प्लेक्समध्ये. तर त्यामुळे आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. पण ही आग जी आहे ती लेवल दोनची आहे. यामुळे एक अलर्ट जो आहे, हाय अलर्ट जो आहे तो सर्व यंत्रणांना गेलेला आहे. रुग्णवाहिका असतील, स्थानिक पोलीस असतील, अग्निशमन दल असेल, बचाव पथक असतील, विविध ज्या यंत्रणा आहेत ज्या अशा आपत्तीच्या काळामध्ये बचाव कार्य करतात त्यांना देखील तिथं पाचारण करण्यात आलेलं आहे. कारण का बरेच लोक आतमध्ये अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. आग ती काही प्रमाणामध्ये आटोक्यात आलेली आहे, पण पूर्णपणे जोपर्यंत विझत नाही तोपर्यंत आग आटोक्यात आली आहे असं म्हणता येणार नाही. कारण का आगीचं स्वरूप जे आहे, आपण जर बऱ्याच ठिकाणी पाहिलं तर आग विझली किंवा आग आटोक्यात आली असं म्हणता म्हणता आग पुन्हा एकदा भडकते. तर या सगळ्या गोष्टी लक्षात घेता फोमिंग पद्धतीनं सगळी जी आग आहे ती विझून आग पुन्हा भडकू नये आणि लोकांना त्याचा त्रास होऊ नये किंवा जीवितहानी कोणती होऊ नये याचा पूर्णपणे काळजी जी आहे ही अग्निशमन यंत्रणा घेत आहे आणि मोठ्या प्रमाणात अग्निशमन दल जे आहे घटनास्थळी दाखल झालेलं आहे. एक तासाच्या वर साधारणपणे ही आग लागून झालेली आहे आणि त्यामुळेच तिथं नेमके कशा पद्धतीनं आता आग विझली किंवा आतमध्ये कोण अडकलेला आहे का, कुठली जीवितहानी झालेली आहे का, सुदैवानं अद्याप अजूनपर्यंत एकही जीवितहानी किंवा कोणाला बाधल्याचं माहिती समोर आलेली नाहीये. त्यामुळे लवकरात लवकर आग विझवून अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्याचं काम जे आहे ते सुरू आहे.
अजित, आपण दृश्यांमध्ये बघतोय खरं तर आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहेत, मात्र या निमित्ताने काही प्रश्न उपस्थित होतात, ते म्हणजे या इमारतीमध्ये आग विरोधी काही यंत्रणा होती का किंवा त्याचं फायर ऑडिट झालेलं होतं का, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत.
की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या ज्यावेळी आग पूर्णपणे विझेल त्यानंतर मुंबई महानगरपालिका, अग्निशमन दल आणि एक विशेष यंत्रणा असते, विशेष पथक असतं, एक स्थापन केलं जाईल आणि त्यावरून हे चौकशी करून स्पष्ट केलं जाईल की इथली इथली यंत्रणा जी आहे, अग्निशमन यंत्रणा जी आहे ती कार्यान्वित होती का, त्याचं ऑडिट केलं गेलं होतं का, आणि जर केलं असेल आणि ते बंद असेल तर त्यानुसार मग इमारतींवरती कारवाई केली जाते, संबंधित जे पदाधिकारी किंवा जे जबाबदार व्यक्ती आहेत त्यांच्यावरती कारवाई केली जाते. पण आता या गोष्टीवरती भाष्य करणं योग्य राहणार नाही.
अगदीच. आणि अजित, वरचे जे चार मजले दिसत आहेत ते पूर्णपणे आगीच्या भक्ष्यस्थानी आल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे.
आग जी आहे ती वाढू लागलेली होती मगाशी. आता अग्निशमन दलांचं म्हणणं आहे की एका बाजूने आम्ही आटोक्यात आग आणतोय, पण जर पूर्ण आपण स्ट्रक्चर पाहिलं इमारतीचा तर आग जी आहे ती वाढल्यानंतर लोड जे आहे, कपडे असतात तिथं, त्याच पद्धतीनं काही अशा वस्तू असतात की ज्या वस्तू इथं ठेवल्याने त्याला आग लागून मोठ्या प्रमाणामध्ये तिथं आग वाढू शकते, ही परिस्थिती आहे. आणि त्यातूनच ही जवळपास एक भाग भाग जो आहे इमारतीचा त्यातले पूर्णपणे चार मजले जे आहेत ते पूर्णपणे आगीमध्ये पूर्णपणे वेढलेले आहेत. धूर जे आहे आगीचे लोट जे आहेत ते तिथं आपल्याला दिसत आहेत. लोक अडकल्याची भीती व्यक्त केली जाते आणि त्यानुसार पहिलं लोकांना कसं बाहेर काढता येईल याकडे सर्वांनी अग्निशमन यंत्रणा जी आहे त्यांनी त्यांची शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.
निश्चित अजित, वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी.